नमस्कार स्वामी भक्त हो, कसे आहात सगळे? मी आज वाचन करत आहे श्री स्वामी दत्त अवधूत महाराज विरचित shri swami samarth saptashati अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्री गणेशाय नमः. करावया जगदुद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. योगीश्वर दर्शनासी सारे जाऊनी नमिती प्रेम भरे. त्यात एक रामशास्त्री डोंगरे कोकणस्थ ब्राह्मण अससी. विनविती स्वामी समर्थासी, मीही जातो कार्तिकेय दर्शनासी. समर्थ वदती तयासी, आज्ञा नाही जावया. ऐकून ते रामनशास्त्री विचारात पडले उद्वेग चिंतायुक्त. तेव्हा बाबा सबनीस करून, तुम्ही आहात ब्राह्मण विद्वान, तळमळ टाकूनी राहावे. नंतर रामशास्त्री सबनीस दोघेही राहिले तळमळीत दर्शनागृही. पाचवे दिवशी कार्तिक लवलाही पौर्णिमा आली दर्शनाची. कार्तिक पौर्णिमेसे कृतिका योगात दर्शनासी जमली मंडळी बहुत. स्नान संध्या आटोपुनी रामशास्त्री त्वरित दर्शनार्थ पातले बाबासह. कार्तिक स्वामींचे सगुण स्वरूप प्रत्यक्ष धारण करुणी सर्वांसमीप दर्शन दिले दाता सत्यसंकल्प. रामशास्त्री यास देवादिदेवे कार्तिक स्वामींचे दर्शन मूर्तिमंत विलोभुनी रामशास्त्री यथास्थित समाधाने होऊनी शरणागत. घाली ती साष्टांग नमनते प्रार्थिती, हे भगवन दत्तमूर्ते, हे परमेश्वर प्रत्यक्ष मूर्ते, ऐसे सत्कार मज आज्ञानाते निःसंशय झाला. आम्ही संसारी अज्ञानी मदांध, नेनो परमात्मा सामर्थ्य अगाध, कृपालुत्वे देऊनी दर्शन प्रबोध कृतार्थ केले आम्हासी. हा उदार दीनदयाळू नित्य स्वभाव वर्ततसे ब्रह्मानंद योग वैभव, केवल जगदुद्धारा कारणास्तव परमात्मा स्वरूप अवतरला. ऐसा साक्षात्कार झाल्यावर यथासांग पूजिले गुरु महेश्वर. नंतर दर्शनासी राहिले 2 संवत्सर रामशास्त्री प्रज्ञापुरी. पुढे दत्तात्रय आज्ञा घेऊन आला बडोद्याचे संतुष्ट मन. सदाचारी विवेक रामशास्त्री असून पुराण सांगत तै. एक दरिद्री भक्त रोज येई दर्शनाप्रत, गरिबी खूप असत प्रार्थना करी स्वामींची. नित्य असे सेवेत साफसफाई मठाची करीत, त्रिकाल नमन करीत ऐसी सेवा करी. एके दिनी अचानक उठोनी जाती समर्थ, त्यांचे संगती हा भक्त पाठोपाठ जात असे.
हाडांच्या ढिगाऱ्यावर बसती स्वामी गुरुवर, नम्रपणे उभा समोर भक्त तो वससी. समर्थ वदती तयासी, घे उचलून हाडासी, प्रसाद समजूनी घेसी, फडक्यात बांधून हाडे. हाडाचे गाठोडे घेऊन आला खांद्यावर टाकून, समर्था समवेत हात जोडून मठा माझी आला. समर्थ तयासी वदती, त्वरित घरी जा म्हणत, गृहा जाऊनी देखत सुवर्ण झाली हाडे. दुःख तयाचे गेले, संसारी सुखी झाला, महिमा असे अद्भुत श्री स्वामी समर्थांचा. कुणा राम कुणा कृष्ण, शिव कोणा दत्त कोणा, कुणा देवी विठ्ठल कुणा, दर्शन दिले स्वामींनी. कुणा गजानन रूपात, कुणा दुर्गा रूपात, कुणा बजरंग रूपात दर्शन देती स्वामी. अमेरिकेत कोड्याक नामासी छायाचित्राची प्रसिद्ध कंपनी अससी, स्टुडिओ काढला अससी मुंबईत तेदवा. स्टुडिओ मालकाचे मनात विचार एक असत, श्रेष्ठ संतांचे छायाचित्र प्रथम कॅमेराने यंत्राने काढावे. चौकशी करता सर्वत्र असे एक अक्कलकोटात साक्षात श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ रूपात तो येऊनी अक्कलकोटासी स्वामींचे छायाचित्र काढसी. छायाचित्र बनवून आणसी, दाखवी स्वामींना. स्वामी छायाचित्र बघत एका भक्तासी देत, तो भक्त सुंदर म्हणत आहे तो श्री दत्ताचा. दुसऱ्या भक्तासी दाविसी, तयासी देवी दिससी, तिसऱ्याशी कृष्ण दिससी, तया छायाचित्रा माझारी. छायाचित्रकार संतापत हे काय म्हणत, छायाचित्र काढून घेत भक्ताच्या हातातून, पुन्हा समर्थांकडे देत. समर्थ त्यासी दाखवित, मी आहे का असा दिसत, छायाचित्र देऊनी तयासी. चित्रात दिसता वानर पाहुनी छायाचित्रकार म्हणते ही लीला विचित्र असे स्वामी समर्थांची. स्वामींच्या लीला अगणित, पाहू तेथे थोडक्यात स्वामींचे चरित्र कैसे ते वर्णावे. रामानंद बिडकर स्वामींचे चरित्र थोर, तयासी दत्त साक्षात्कार स्वामी कृपे होत असे. नर्मदा नदी किनारा लगत दर्शन रामानंदासी देत, तयासी संत करीत जनकल्याण करी म्हणत. स्वामी सूत स्वामी कुमार कृष्णप्पा, स्वामी दत्त बाळ स्वामी भक्त बाळाप्पा, मैंदर्गीचा सिद्धप्पा ऐसे शिष्य स्वामींचे. गोपाळबुवा केळकर, सीताराम दिगंबर, तैसेची जांभेकर ऐसे शिष्य स्वामींचे. सुरतकर बरडकर, सच्चिदानंद स्वामी कुमार, सिद्धाबाई चेंदूरकर भक्त अनेक समर्थांचे. रामचंद्र भेंडे नामे नामे भक्त रहिवासी मुंबईचे असत, शंकर भक्ती करीत अखंड नाम शिवाचे. नित्य करी शिव आराधना, तेने झाले शिवप्रसन्न, शिव बदले तया लागून सांगेन गोष्टी तुझ लागी.
अक्कलकोटी जाऊन घेई अवलियाचे दर्शन, वससी मी तयास्थानी सत्वर जाई तो. शिव आज्ञा प्रमाण मानून अक्कलकोटासी जाऊन शंकर रूप पाहुनी तृप्त झाले तयाचे मन. क्षणात विष्णू रूपात, दुसऱ्या क्षणी ब्रह्मस्वरूपात दिससी त्या रूपात दिदले दर्शन तयाला. ब्रह्मा विष्णू शंकर साक्षात दिदले दर्शन त्या रूपात. रामचंद्र विस्मित होत पाहुनी लीला तयाची. स्वामींची प्रार्थना करीत निज स्वरूप दाखवा म्हणत हासोनी समर्थ वदत लो हम आ गए. ऐसे वदोनी स्वामी समर्थ निजरूप धारण करीत रामचंद्र होईल संत समर्थ कृपेने. पुढे तात महाराज म्हणून तै होती प्रचलित मठ करीती मुंबईत ऐसे कार्य स्वामींचे. नृसिंह सरस्वती साधक असत अनेक योग साधना करीत हटयोग आचरण करीत धौती बस्ती करसी. समाधी न लागत वासुदेवमयम जमत ऐसा अनुभव कोण देत चिंता करीती तो. ऐकोनी स्वामी कीर्ती अक्कलकोटी प्रस्थान करती स्वामींसी नमन करती तेथे उभे राहती. आज्ञाचक्र भेदन श्लोक वदती स्वामी आपण साधक होती समाधिमग्न अद्भुत लीला स्वामींची. अष्टप्रहर समाधिस्थ नृसिंह सरस्वती असत ऐसी लीला अद्भुत श्री स्वामी समर्थांची. मुंबईचे हरिभाऊ नामे विख्यात ते करिता व्यापारात तोटा आला भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊंची वृत्ती मुख्य पाहता नयन पाती न लवती तयांची. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या 14 दिवसापर्यंत आदरे घातल्या दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सनिध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंचे करी म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधूनी राहावे. आत्मलिंग पादुका समर्थे स्वामी सुता ते दिदले होते त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुरात त्या समयी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होऊनी गोसावी मठामाजी राहिले. असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशी झाले. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. स्वामी सूत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची.
स्वामी सूतही त्याप्रती मनातील खूण सांगती, ऐकोनी जन चकित होती वर्णिते ख्याती सुताची. ऐसे श्री स्वामी सुत अवतार समाप्ती करीत स्वामी बहु दुःखी होत अंतरी कळवळले. स्वामी सुतांच्या कनिष्ठ बंधुसी तयाच्या गादीवर बसविसी, दादाबुवा प्रसिद्ध करसी श्री स्वामी समर्थ तेधवा. धन्य धन्य स्वामी कुमार उतरला बहुदधी दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. श्री स्वामी समर्थ सप्तशती षष्ठो अध्यायः. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु.